तर आता खूप दिवसानंतर ग्रेशूला आज मी ॲपल ज्यूस बनवून देणार होती. घरात मी कधी कधी ते तिला बनवून देत होती, पण सध्या थोडं अवॉइड केलं होतं कारण सर्दी खोकल्यामुळे. त्याच्यानंतर मी साफसफाई करायला घेतली, दिवाळीचं क्लिनिंग. आणि माझ्या हातून एक कप तुटला आणि त्याचा दांडा इतका भयानक लागला ना, भरपूर रक्त गेलं आणि भरपूर त्रास झाला. मी तिथंच थांबवलं क्लिनिंगचं काम आणि झाडांना पाणी द्यायला गेली. खूप वेळ झाला होता. दुपारी जवळजवळ दुपार झाली होती आणि सकाळी राहून गेलं होतं दुसऱ्या कामांमध्ये हे काम, नाहीतर माझं रेग्युलर लवकर कामं होतात ही सगळी. झाडांना पाणी वगैरे दिलं. त्याच्यानंतर हे घरी आले जेवायला. जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे क्लीन करून घेतली आणि मग क्लिनिंगला सुरुवात केली. फारसं वरचं वगैरे सगळं काढलं नाही, पण किचन डीप क्लिनिंग मी करून घेतलं सगळं व्यवस्थित आणि खूप छान वाटत होतं क्लिनिंग झाल्यामुळे खरं तर. त्याच्यानंतर ह्या बरण्या मला क्लीन करायच्या होत्या, पण त्या राहून गेल्या बाकीच्या कामांमध्ये. आणि आता इतकं भारी आणि फ्रेश वाटते ना, तुम्ही बघू शकता, खूप भारी वाटते, खूप प्रसन्न वाटते. मला क्लिनिंग फार आवडतं, पण सध्या तब्येतीमुळे थोडं अवॉइड करते, पण जेव्हा टाईम भेटेल तेव्हा करते. तर हा काता आता मी बेसिन घासला होता तो तो फेकून देणार आहे, मी परत यूज करणार नाही. आणि हे सारे कपडे जे आहेत ते आता मला काढून ते सुकायला ठेवायचे आहेत. तर हे उद्याच्या भाजीची तयारी. तर असा होता आजचा दिवस.